नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव, सोलापूर कांदा बाजारभाव, नाशिक कांदा बाजारभाव, पुणे कांदा बाजारभाव, मुंबई कांदा बाजारभाव, लासलगाव कांदा मार्केट रेट. येत्या काही दिवसामध्ये आपण जर बघितलं तर कांदा बाजारामध्ये मोठी चढ उतार झाली आहे. आजचा कांदा बाजारभाव काय आहे, चला तर जाणून घेऊया. महाराष्ट्रात सर्वाधिक कांदा बाजारभाव चंद्रपूर या ठिकाणी तीन हजार रुपये. तसेच महत्त्वाची मार्केट जे आहे सोलापूर असेल, पिंपळगाव वसंत असेल, लासलगाव असेल, संगमनेर अहिल्यानगर असेल, पारनेर असेल, पंधराशे ते बावीसशे तेवीसशे रुपयापर्यंत सरासरी बाजारभाव आहे. चला तर जाणून घेऊया आजचे महत्त्वाचे कांदा मार्केट रेट. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं कांदा बाजारभाव कमी झालेला होता, परंतु आता कांदा बाजारभाव सावरायला सुरुवात झाली आहे. याच्या मागे सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे पाऊस, थोडी परिस्थिती उघडलेली आहे आणि दुसरी म्हणजे बाहेरचं निर्यात आता सुरू होणार आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभावाचा काय आहे अपडेट. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव बघायचा आहे. बघा, पारनेर अहिल्यानगर मार्केट दहा हजार चारशे क्विंटल आवक या ठिकाणी आलेली आहे. एकूण बाजारभाव जो आहे पाचशे रुपये ते एकवीसशे चाळीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पारनेर अहिल्यानगर मार्केटमध्ये सरासरी दर पाच रुपये ते एकवीस पॉईंट चार रुपये पारनेर अहिल्यानगर मार्केटमध्ये आहे. यानंतर पुढील मार्केट सटाणा मार्केट बारा हजार आठशे पन्नास क्विंटल आवक आले, बाराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सटाणा या ठिकाणी सरासरी दर बारा ते वीस रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जर बघितलं तर चंद्रपूर मार्केट, चंद्रपूर मार्केटमध्ये तीनशे चाळीस क्विंटल आवक आले, अठराशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चंद्रपूर शहरामध्ये सरासरी दर अठरा ते तीस रुपये चंद्रपूर या ठिकाणी आपल्याला कांदा मार्केटचा अपडेटेड रेट आहे. यानंतर पुढील मार्केट जे आहे मुंबई मार्केट नऊ हजार नऊशे अडुसष्ट क्विंटल आवक आले, या ठिकाणी एक हजार ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई शहरामध्ये सरासरी दर दहा ते वीस रुपये मुंबई या ठिकाणी आपल्याला कांद्याची अपडेट आहे. त्यानंतर संगमनेर अहिल्यानगर मार्केट पाच हजार दोनशे एक्क्याऐंशी क्विंटल आवक आले, एक हजार ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर अहिल्यानगर मार्केट सरासरी दर दहा ते बावीस रुपये संगमनेर अहिल्यानगरमध्ये आपल्याला बाजारभाव आहे. बाजारभावाचा अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. तसेच इतर ठिकाणी अकलूज सोळाशे रुपये, कोल्हापूर अठराशे रुपये, चंद्रपूर तीन हजार रुपये, सातारा दोन हजार रुपये, कराड सोळाशे रुपये, अमरावती तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावतीमध्ये सुद्धा कांद्याला चांगला बाजारचा अपडेट आहे. त्यानंतर येवला सोळाशे ते अठराशे रुपये, नागपूर दोन हजार रुपये, मंगळवेढा दोन हजार रुपये, काउंटी दोन हजार दहा रुपये, पुणे पिंपरी अठराशे ते सतराशे अठराशे एकोणावीसशे रुपयापर्यंत पुणे पिंपरी या ठिकाणी बाजारभाव आहे. नाशिक तेराशे ते सतराशे अठराशे रुपये, मालेगाव सोळाशे ते अठराशे रुपये, संगमनेर अठराशे ते दोन हजार, सटाणा दोन हजार रुपये, पिंपळगाव वसंत चौदाशे ते अठराशे एकोणावीसशे रुपयेपर्यंत बाजारभाव या ठिकाणी आहे. सटाणा झाला दोन हजार, साक्री बाराशे तेराशे रुपये, पारनेर एकोणावीसशे ते एकवीसशे रुपयापर्यंत आजचा कांदा बाजारभावाची लेटेस्ट अपडेट. व्हिडिओ आपल्यास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.